च्या सतरा, अठरा, एकोणवीस या दिवशी आपल्या महाविद्यालयामध्ये जस्टा कॉजा नॅशनल लॉ फेस्टिवल आयोजित होते आहे. या तीन दिवसाच्या आयोजनामध्ये सहा वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. त्यात National Moot Court Competition, National Trial Advocacy, Youth Conclave, National Debate, Justa Causa Lecture Series असे सहा कार्यक्रम आपल्या या तीन दिवसात होणार आहे. आणि विशेष म्हणजे यापैकी जे पार्लमेंट होते आहे, युथ पार्लमेंट, ते विधान भवनच्या सभागृहात होते आहे. या एकंदरीत कार्यक्रमासाठी तीनशे साठ विद्यार्थी बहात्तर वेगवेगळ्या महाविद्यालयातून देशभरातून इथे येणार आहेत. त्या सगळ्यांचं वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आपण रोख पारितोषिक सुद्धा ठेवलेलं आहे आणि ट्रॉफी सुद्धा देतो आहे. विशेष अतिथी म्हणजे सुप्रीम कोर्टचे जज जस्टिस उज्जल भुयान यांचं व्याख्यान इथे होणार आहे. नागपूर खंडपीठाचे सात न्यायमूर्ती, त्यात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज श्री नि नितीन सांबरे साहेब, श्री घरोटे sir, Pansare sir, Jawalkar madam, Joshi madam आणि चांदवाणी सर असे न्यायमूर्ती आपल्या या तीन दिवसात इथे राहणार आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी यासाठी खूप मेहनत केलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिवम, श्रेयस, अच्युत असे अनेक विद्यार्थी आहे जे कॉर्डिनेटर आहे वेगवेगळ्या कार्यक्रमाचे, त्यांनी मेहनत केलेली आहे. टीचर कॉर्डिनेटरमध्ये कन्व्हिनर डॉक्टर प्रवीणा खोब्रागडे मॅडम आहेत, ज्या या पूर्ण जस्टा कॉजाच्या कन्व्हिनर आहेत. को कॉर्डिनेटर म्हणून अद्रा देशपांडे आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये मार्गदर्शन आम्हाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे सर, प्रो कुलगुरू doctor Rajendra Kakade sir, registrar Raju Hivse sir, तसेच मॅनेजमेंट काउन्सिलर, व्यवस्थापन परिषद सदस्य श्री समयजी बनसोड यांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमी लाभत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनातच हा कार्यक्रम इथे होतो आहे. यात महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे गट तयार करण्यात आलेले आहे आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या जवळपास तीनशे आहे, जे व्हॉलेंटियर्स आहेत. आणि जे शिक्षक कॉर्डिनेटर आहेत, जसं की ममता गोमासे मॅडम हे पार्लमेंटला कॉर्डिनेट करत आहेत, विद्या नाईक मॅडम हे मूटकोर्टला कॉर्डिनेट करत आहेत, मृण्मयी कुकडे मॅडम या ट्रायल ॲडव्होकेसीला कॉर्डिनेट करत आहे, मॅडम अर्चना प्रांजले या डिबेटला कॉर्डिनेट करत आहेत, साक्षी कांचनवार मॅडम हे जस्टा कॉजा लेक्चर सिरीजवर लक्ष देत आहेत. तर अनेक टीचर वेगवेगळ्या कमिटीचे कॉर्डिनेटर म्हणून सुद्धा काम करत आहेत.
सेंचुरी झालेली आणि उद्घाटनाचे
शंभर वर्षे यावर्षी पूर्ण होत आहेत. एकोणीसशे पंचवीसची स्थापना आहे आणि दोन हजार पंचवीस या वर्षी आपण पूर्ण शताब्दी वर्ष साजरा करतो आहे. शताब्दी वर्षाचं इनॉग्रेशन म्हणून महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सर आणि भारत सरकारमध्ये केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब या दोघांच्या उपस्थितीत आणि आमचे प्रयत्न आहे की सुप्रीम कोर्टाचे कोणीतरी न्यायमूर्ती सुद्धा त्या कार्यक्रमाला राहतील, असा अठ्ठावीस जानेवारीचा कार्यक्रम इनॉग्रेशनचा शताब्दी महोत्सवासाठी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तो सुद्धा होऊ घातलेला आहे.
पारितोषिकाचं स्वरूप किती, कॅश कसं राहणार आहे?
प्रत्येक पारि पारितोषिक, जसं की मूट कोर्टमध्ये प्रथम पारितोषिक अकरा हजाराचं आहे, दुसरं पाच आणि तिसरं तीन हजाराचं. तसंच ट्रायल ॲडव्होकेसीसाठी सुद्धा आहे, तसंच आपल्या नॅशनल डिबेटसाठी सुद्धा आहे आणि पार्लमेंटमध्ये सुद्धा उत्कृष्ट पार्लमेंट्रियन, तसंच उत्कृष्ट प्राईम मिनिस्टर असे अनेक पारितोषिक पार्लमेंटसाठी सुद्धा आहेत.
Thank you.